बकेट दे मेरा. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहेत. तर बघा, बाप्पा येणार आहेत घरी, म्हणून मी साफसफाई करत आहे. भिंत थोडी खराब झाली होती म्हणून मी कलर मारत आहे. दरवर्षी भाऊचे पप्पाच कलरिंग करतात, पण यावर्षी मी केलं, कारण की भाऊच्या पप्पाची तब्येत नव्हती बरी. भाऊचे पप्पा ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये, म्हणून यावेळेस कलर मीच मारला कसाबसा, थुतूर मुतूर <laughs> जसा जमला तसा. आणि तयारी थोडी साधी सिंपलच केली. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. आता गणपती बाप्पाचं विराजमान करणार आहोत आम्ही. थोडंफार डेकोरेशन केलं आम्ही. चला तर तुम्हाला दाखवते मी क कसं डेकोरेशन केलं. साधं सिंपल केलं पण छान केलं. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरा.
यांची तब्येत नव्हती बरोबर.
भाऊच्या पप्पाची तब्येत नव्हती बरोबर, खूप तब्येत खराब होती त्यांची दोन तीन दिवसा पहिले, म्हणून थोडंफार साधं सिंपलच केलं आम्ही. अर्जंटमध्ये केलं सगळं एकाच दिवसात. चला तर तुम्हाला दाखवते मी. गुनगुन, हे गुनगुनने बघा मस्त रांगोळी काढली, बघा छान. देख गुनगुन इधर. हम्म गुनगुन रांगोळी काढत आहे. हे बघा बाहू, हे बघा डेकोरेशन. हे भिंतीला कलर मारला पण कलर काय दिसून नाही राहिला, कारण की पाऊस एवढा झाला की भिंत सगळी ओलसर ओलसर झाली, म्हणून तशी दिसत आहे. हे बघा, भाऊच्या पप्पांनीच केलं हे. तब्येत पण नाही आहे त्यांची बरी, पण तरी पण केलं त्यांनी थोडंफार, जेवढं त्यांच्याकडून झालं तेवढं.
बाय हो काय.
बघा, अरे बघा गणपती बाप्पा आणलेले आहेत, झाकून आहेत तिकडं मस्त. आता आपण इथे ठेवू गणपती बाप्पाला. हे बघा भाऊचे पप्पा, यांची तब्येत नव्हती बरी बाप्पा, ॲडमिट होते दवाखान्यात तीन चार दिवस झाले. आता दोन तीन दिवसच झाले घरी आणलं यांना. म्हटलं चला म्हणलं गणपती बाप्पा बसूया म्हणलं आपण.
तुला थोडंसं एक फुल करायचं
चला तर मग
दीदी गणपती बाप्पा
पूजा
आओ क्या उधर से.
दीदी गणपती बाप्पा.
गणपती बाप्पांना आसन ग्रहण केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवीन मी कसं वाटते, तुम्हाला सांगा मला आमची पूजा कशी वाटते.
हम्म आज गणपती बाप्पा सगळी पूजा गिजा केल्यानंतर त्यांनी त्या आपले गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते मग मी थोड्या वेळाने.
कशी स्थापित केली.
मिला करके लाई.
क्या करके लाई?
मिला इसलिए लाई, अपन ने लाए नहीं.
ठीक. फिर तुमने सफेद कलर ही लेके आए क्या एक?
सफेद भी नहीं लाए हमने.
कोशिश नाही लाय.
हम्म.
लेके जाने गणपती बाप्पा.
थोडा थोडा.
वो फ्रूट फ्रूट
गणपती बाप्पा
मोरया
मोरया, मंगलमूर्ती
मोरया
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. अरे
हा.
ये जम गया.
झाला एखादा डब्बा.
हम्म.
काय कोणता डब्बा मोठा पण.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि बघा भाऊ इथं कसा डान्स करत आहे.
Very good.
<laughs> Video पळवला मी फास्टमध्ये, भाऊ डान्स करत होता खूप वेळ म्हणून. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कमेंट करून सांगा. हे बघा आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते सांगा.